आपण अ, मदुराईचं जे मीनाक्षी टेम्पल आहे त्याचं आपण प्रतिकृती बनवते. कैलासवासी नितीन चंद्रकांत देसाई त्यां तेच हे या संकल्पना करायच्या दरवर्षी. मागच्या वर्षी त्यांचं निधन झाल्यामुळे अ, आता हे सगळं आता आम्हीच करतोय. अ, म्हणजे खूप दुःख होतं की आज ते असते तर त्यांना किती म्हणजे ते खुश झाले असते.
हाय, हॅलो, नमस्कार. मी सोनम, स्वागत आहे तुमचं वेध मराठी मनाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. GANESHOTSAV अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपला आहे आणि पुण्यात उत्साहाचं वातावरण आहे. सध्या मी बाबू गेनू अ, GANPATIच्या मांडवात उभी आहे आणि माझ्यासोबत श्रीकांत आहे. सर, यावर्षीचं काय नियोजन असणार आहे? कुठला देखावा आपण साकारला आहे?
अ, यावर्षी आपण अ, मदुराईचं जे मीनाक्षी टेम्पल आहे त्याचं आपण प्रतिकृती बनवतोय.
आणि साधारण किती दिवसापासून याचं काम सुरू आहे आणि हे कोणी पूर्ण काम केलं आहे मंड मंडळाचं?
हे ॲक्च्युली कैलासवासी नितीन चंद्रकांत देसाई त्यां तेच हे या संकल्पना करायच्या दरवर्षी. या म्हणजे या मंडळाचं काम तेच करायचे. आम्ही त्यांचे असिस्टंट आहोत. मागच्या वर्षी त्यांचं निधन झाल्यामुळे अ, आता हे सगळं आता आम्हीच करतोय त्यांच्या अ, म्हणजे एक म्हणतात ना, तर आता आणि हे जे आहे मंदिर ते सिक्स्टी फोर फीट उंच आहे. हम्म. आणि याची लेंथ जवळपास शंभर फुटाच्या आसपास आहे.
साधारण तुम्ही किती दिवसापासून याचं काम करत आहात?
अच्छा, अ, हे कमीत कमी आम्हाला झाले आता दोन महिने होत आले. म्हणजे स्टार्टिंगला एन डी स्टुडिओ जिथे म्हणजे कर्जतला जे त्यांचा स्टुडिओ आहे दादांचा, तिथे फायबरचं जे डिझाईन पूर्ण जे आपलं दिसते ती सगळी डिझाईन तिथे पूर्ण बनवणे बनवली गेली आणि त्याच्यानंतर मग सगळं इथे आणून असेंबल केलं गेलं.
मोठे मोठे सेट म्हटले किंवा संजय लीला भन्साळीचे सेट म्हटले की त्यांची आवर्जून आठवण येते नेहमी. पण आज अ, म्हणजे पुण्यातला GANESHOTSAV म्हणा किंवा लालबागचा राजा म्हणा, त्याचं सगळं काम बघितलं की त्यांची आवर्जून आठवण येते. तर आज तुम्ही त्यांना किती मिस करत आहात?
नाही, ते तर हमेशाच आम्ही त्यांची आठवण काढत राहतो. आणि आता म्हणजे खूप दुःख होतं की आज ते असते तर त्यांना किती म्हणजे ते खुश झाले असते. ते नसताना आम्ही एक त्यांचं म्हणजे त्यांची एक लेवल ठेवतो आम्ही आमच्या कामात पण. म्हणजे असं दिस असं वाटलं नाही पाहिजे ते गेले आणि कामात काहीतरी कमीपणा आला, तसं ते आम्ही सांभाळतोय.
खूप खूप धन्यवाद वेध मराठीसोबत संवाद साधल्यासाठी.
धन्यवाद.